एकदम कडे.
नमस्कार, SR tadaka रेसिपीमध्ये आज तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन येत आहे, पारंपारीक पद्धतीचे मोदक. त्यासाठी मी 2 वाटी गव्हाचे पीठ, 1 वाटी ओल्या खोबऱ्याचा किस मिक्सरमधनं बारीक काढलेला आहे तो, 0.75 वाटी गूळ. गूळ तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या, कमी जास्त करू शकता. आणि हे 1.5 चमचा वेलदोड्याची पूड. पहिल्यांदा दोन वाटी गव्हाचं पीठ, त्यात 2 चमचे बारीक रवा आणि 2 चमचे तेल, अशा पद्धतीने आपण हे कणिक मळून घेणार आहे. हे अशा पद्धतीने हे कणिक मळून घेतलेले आहे. 2 वाट्या कणिक, 2 चमचे गरा आणि 2 चमचे तेल, असं मी हे घट्ट असं आपण मळायचं आहे. घट्ट मळल्यामुळे आपल्या म्हणजे त्याला चांगल्या त्या मोदकाला चांगल्या पाकळ्या आपल्याला करायला येतात. त्यामुळे मी अशा प्रकारे घट्ट कणिक मळलेली आहे आणि 10 मिनिटासाठी आपण ही अशी झाकून ठेवणार आहे, म्हणजे आपली कणिक चांगली भिजते. चला तर आता आपण मोदकाचे सारण करूया. गॅसवर आता आपण पहिल्यांदा पॅन ठेवून त्यामध्ये हे 2 चमचे तूप टाकलेलं आहे. 1 वाटी ओल्या खोबऱ्याचा किस आपण हा चांगला भाजून घेणार आहे. तुपामध्ये भाजून घेतल्यामुळे त्याला चव अगदी छान लागते, म्हणून हे तुपातच भाजून घ्यायचं. गॅस हा जरा कमी ह्याला ठेवायचा, जास्त वाढवायचा नाही, की वाढवल्यामुळं खोबरं आपले करपण्याची शक्यता असते. आणि खोबरं हे सारखे हलवत राहील. खोबऱ्याला थोडासा असा थोडं भाजत आलं, गुलाबी कलर आला की आपण त्याच्यामध्ये आता गूळ टाकणार आहे. त्याच्यामध्ये ही 0.75 वाटी गूळ आपण त्यामध्ये मिक्स करणार आहे. हे सारण करण्याची पद्धती ही अगदी जुन्या पद्धतीचीच आहे. त्यामध्ये गूळ टाकल्यामुळे तो लगेच विरघळला जातो आणि या खोबऱ्यामध्ये चांगला मिक्स होतो. आता त्यामध्ये टाकूया ही 1.5 चमचा वेलदोड्याची पूड. वेलदोड्याची पूड टाकल्यामुळे ह्या सारणाला चव अगदी छान येते आणि चविष्ट असे मोदक तयार होतात आपले. सारण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून हे आपण सारण थंड करायला ठेवून देऊया. चला 10 मिनिटं झालेले आहे, आपली कणिक ही भिजलेली आहे आणि सारण हे आपलं थंड झालेलं आहे. चला तर आता आपण मोदक करून घेऊया. कणिक आपल्याला पाहिजे तशी अशी घट्ट झालेली आहे आणि कणिक पण चांगली भिजलेली आहे. चला आता आपण त्याचे छोटे छोटे गोळे करूया. तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे तेवढे तुम्ही गोळे करून घ्या सुरुवातीला.
आणि थोडीशी पीठ आपण हे टाकणार आहे पिट्टी त्याच्यावर आणि हे लाटून घ्यायचे. चिटकत असेल तर अगदी थोडं पीठ टाकायचं, जास्त पातळही लाटायचं नाही आणि जास्त जाडही लाटायचं नाही. आपण फक्त त्याच्या कडा लाटून घेणार आहे. मग ते थोडं जाड असलं तरी चालतं. आपण एवढ्या साईजची मग लाटी करणार आहे आणि त्याला हे असं करून मध्ये एक बोट घ्यायचं आणि साईडला हे दोन बोटं करून आपण त्याच्या अशा निऱ्या करून घ्यायच्या, म्हणजे आपली मोदकं दिसायला खूप छान दिसतात. आणि या लाटीला पण वाटीसारखा आकार येतो हे असं आपण निऱ्या केल्यामुळे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला हे असं आपण सारण त्यात ठेवणार आहे. असं गोळा करत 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 आपण असं मोदक तयार करणार आहे. ह्या चमच्याच्या सहाय्याने जे आतमध्ये त्या ही आपले निऱ्या गेलेल्या आहेत ते आपण त्याला आकार देऊ शकतो. प्रकारे मी मोदकं ही करून घेतलेले आहेत. आता हे मोदक उकडण्यासाठी मी हीच एक चाळण घेतलेली आहे. त्या चाळणीला आपण पहिल्यांदा तेल लावून घेऊया. चाळणीला तेल लावल्यामुळे आपले मोदक सहज उकडल्यानंतर सहज निघले जातात, खाली ह्या चाळणीला लागत नाही, म्हणून तेल लावून घ्यायचं आपण. आणि त्याच्यात आता आपण हे मोदकं उकडून घेऊया. ही आपली जुनी पारंपरिक पद्धत आहे. ह्या पद्धतीनंच सर्वजण हे मोदक करतात. पहिल्या पहिल्या दिवशी तर ह्याच मोदकाचा गणपतीला मान असतो. चला तर आता आपण हे उकडण्यासाठी मी एक पातेलं घेतलेलं आहे. त्या पातेल्यामध्ये मी अर्धा तांब्या पाणी ओतलंय. त्याच्यावर ही चाळण ठेवून त्याच्यावर हे मी झाकण ठेवणार आहे आणि 10 ते 15 मिनिटात आपले मोदकं उकडून होतील. मोदक चांगले उकडून घेतलेले आहेत. चला तर आपण बघूया आता ते कसे उकडलेले आहेत ते. मस्तपैकी उकडलेले आहेत. चला तर आता आपण एक थंड झाल्यावर एक एक करून सगळे काढून घेऊया.
अशा पद्धतीने पारंपारीक पद्धतीचे मोदक ही रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही एकदा करून बघा, कशी वाटते ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.